So good afternoon मित्रांनो, कसे आहात सर्व? I hope सर्व ठीक असाल. मित्रांनो, आपण आलोय कुठे माहितीये का? बघा, सगळं जंगल जंगल जंगल, पूर्ण जंगल जंगल जंगल. आपण आलोय आता कर्जतला. जस्ट पहिली ट्रिप घेऊन आलो कर्जतला. काही वाजतच नव्हतं उबरला, ओलाचं काय झालंय काय कळत नाही मला. सो जस्ट कस्टमरला ड्रॉप केलं आता आणि आता चाललोय कर्जत स्टेशनच्या साईडला. आता इथून कर्जत स्टेशन बहुतेक आहे वीस एक किलोमीटर आहे मित्रांनो, खतरनाक लांब आहे. आणि इथे नेटवर्कच येत नाही मित्रांनो. कर्जत रेल्वे स्टेशन आलो, येते पण खूप स्लो येत आहे. आपल्या कामापुरतं आलं तरी झालं मित्रांनो. पहिलं तर इथनं बाहेर निघूया. पन्नास एक तास, मा कसम, पंचवीस मिनटं दाखवत आहेत मित्रांनो, पंचवीस किलोमीटर आहे. चला जावं तर लागेल मित्रांनो. खूप चुकी केली मी ट्रिप घेऊन, पण जाऊ दे, चला चांगले पैसे दिले म्हणून आलो. तर बघू तिकडनं कुठली ट्रिप भेटते. साडेतीन वाजता आपल्याला कर्जतला पोहोचायला. सो let see, बघूया तिथनं कुठली ट्रिप भेटते, रस्त्यात काय वाजते का नाही वाजते. चला, रस्ता बघा केवढंच आहे हा रस्ता मित्रांनो. एक कपल लोक कुठे कुठे <laughs> येतात विकेंड बनवायला, सुट्टी बनवायला बघा. आणि ज्यांना घेऊन आलो ते पण कपलच होतं. हे बघा ना, बाहेरचं सिनरी होतं बघा, गाडी चालली आयुष्यभर बघा ना काय. आणि एकदम गाव आहे आणि त्या गावात एकदम प्रॉपर्टी बांधली आहे त्याने पण. चला, असा पैसा कमवायचा. आणि मस्त लागली पेट्रोल रिझर्वला, पेट्रोल रिझर्वला लागलंय. चला, आणि मित्रांनो बघा तसं काय खतरनाक व्ह्यू आहे, मस्त आहे व्ह्यू जसं. पण मित्रांनो खूप आत आहे, खूप म्हणजे खूप आत आहे. तेवढं त्यांनी कॉस्ट दिले ना, त्या कॉस्टमध्ये बाहेर पण त्यांना भेटलं असतं. सो चला जाऊया मेन रोडला, बाहेर पडूया. पण रस्ते आहे ना खूप खराब आहेत आणि लहान रस्ते आहेत मित्रांनो. अशा अशा ठिकाणी आलोय मी आज. म्हटलं चला एक्सप्लोअर करू, खूप दिवस झाले या साईडला आलो नव्हतो. म्हटलं चला जाऊन येऊ आज या साईडला, म्हणून आलोय मी मित्रांनो. पण आता काय माहिती काय ट्रिप कधी पडते, इथनं कुठली पडते माहीत नाही. सो चला घेऊन निघूया. आता बघा रस्ता कसला खतरनाक आहे, बाप रे. आणि वडा आहे हा वडा, आणि छोटूसा ब्रिज आहे, एवढा रस रिस्की रस्ता आहे हा. याच रस्त्यावर ना मगाशी मी गेलो होतो आणि पाणी बघा कसला आवाज येतोय पाण्याचा, खतरनाक. एसी बंद ठेवली, वरती चढवतो पहिली गाडी, थांबा. बघा आता वरती गाडी चढली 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 चढली. एसी बंद असल्यावर इंजिनवर लोड येत नाही तसं जास्त. आणि मित्रांनो रस्ते बघा कसले खराब आहेत, असला बेकार रस्ता आहे मित्रांनो. खूप मोठी चूक केली मी गा ट्रिप घेऊन असं वाटतंय, पण ट्रिप चूक नाही केली ॲक्च्युली. तिकडनं मला काही ट्रिपच लागत नव्हती, म्हटलं पहिलं विचारलं मी त्यांना कुठलं आहे आणि मग घेऊन आलोय. आणि खूप खतरनाक रस्ता आहे मित्रांनो, बाप रे बाप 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 बाप.
बघा ना, एवढूसा रस्ता आहे आणि हा लोकांच्या रहदारीचा रस्ता आहे. याच्यावरनं दोन दोन गाड्या, टेम्पो आणि ह्या पास होतात त्याच्यावरनं. मित्रांनो, रोजचा लोकांच्या गावाचा येण्या जाण्याचा रस्ता आहे हा. सो चला जाऊया मेन रोडला लागूया. मेन रोडला अजून लागायला बराच वेळ आहे आपल्याला. चव्वेचाळीस मिनटं दाखवतोय मॅपवरती, तुम्हाला दिसतंय का नाही माहीत नाही. नशीब पाऊस बिऊस नाही, नाही तर अजून हालत खराब झाली असती मित्रांनो. सो चला, I think कर्जतमधनं आपल्याला लागेलच बुकिंग, पण let see नसीब का आज बघूया काय आहे काय नाही, आपल्या नशिबात काय आहे, कुठे जायचं आहे आज. चला मित्रांनो, त्या गावाच्या रस्त्याने बाहेर निघालोय आता. जस्ट ते जे गाव होतं त्यातनं आता मेन रोडच्या रस्त्याला आणि इथनं साडेसात किलोमीटरवरती आहे मेन रोड, म्हणजे जो मुरबाड कर्जत रोड आहे ना तो आता इथनं आहे सात पॉईंट सेवन किलोमीटरवर, म्हणजे पंधरा किलोमीटर तिथनं हे आहे. मी आहे ना जेव्हा ऑफिसला होतो, म्हणजे मी माझ्या लास्ट टू लास्ट कंपनीमध्ये जेव्हा काम करायचो तेव्हा मी कर्जत मुरबाड रोडच्या एका रिसॉर्टमध्ये आलो होतो आमचे कॉन्फरन्ससाठी. सो त्यानंतर आता दुसरी का तिसरी वेळ इथे यायची. सेकंड टाइम पण मी एकदा ट्रिप घेऊनच आलो होतो. तिसरी I think त्यानंतर चौथी वेळ आहे. त्यानंतर दोन वेळा मी ट्रिप घेऊन आलो होतो, पण एक जेव्हा आलो होतो ते कर्जतमध्येच आलो होतो. कर्जत त्या साईडला पहिल्यांदा, ते सगळ्यात पहिल्यांदा जेव्हा ही गाडी घेऊन आलो होतो तेव्हा ह्याच रोडला आलो होतो, पण ते कर्जतपासून एक पाच किलोमीटर अंतरावरच होतं. आणि हे आज खूपच लांब आलो आम्ही. आणि जे मी आलो होतो ते पण अगदी कर्जतपासून एक दहा बारा किलोमीटर अंतर, म्हणजे हे जास्तच पुढे होतं. मी ऑफिसमधनं आलेलो तेव्हा. आणि आता त्यानंतर आलो होतो सेकंड टाइम जेव्हा ही गाडी घेऊन, तेव्हा आलो होतो कर्जतमध्ये. ते एक तीन चार चार पाच किलोमीटर ते पण होतं, पण ते त्या साईडला होतं, या साईडला नव्हतं, मुरबाड रोडला नव्हतं, ते कर्जत गावा साईडलाच होतं ते. आणि आता थोडासा हा रोड आहे ना, आता चांगले आहेत, छोटे छोटे गाव आहेत तिथे. पण मित्रांनो ही मजा असते <laughs> फिरण्यामध्ये, काम करण्यामध्ये, ट्रॅव्हल बिझनेसमध्ये. सो चला बघूया मेन रोडला लागूया फायनली. आणि तोपर्यंत फटाफट फटाफट निघूया बाहेर हळूहळू, गा रस्त्याची काळजी घेत, कारण रस्ता आहे ना मध्ये मध्ये खूपच खराब आहे मित्रांनो. हे असेच ना छोटे छोटे गाव आहेत सगळे. सो चला जाऊया बाहेर हळूहळू. आणि ह्या सगळ्या गोष्टी आहे ना मित्रांनो, एक्सप्लोअर करायची मजाच वेगळी आहे. ह्या सगळ्या गोष्टी चार दिवाळीमध्ये काम करून नाही भेटत. ह्या सगळ्या तुम्ही जेव्हा मार्केटमध्ये बाहेर फिरता, दहा जण भेटतात, तेव्हा या सगळ्या गोष्टीची ची मजा घेता येते तुम्हाला. आणि बघा आता मी बाहेर काढली आणि नेमका ती गाडी आली. सो बघा कसला खतरनाक व्ह्यू आहे बघा इकडे, एक नंबर. तुम्हाला किती जस्टिस होतंय काय माहिती, पण मित्रांनो मला बघायला खूप मजा वाटते, खूप म्हणजे खूप. आणि सगळे छोटे छोटे ना इथे रिसॉर्टच आहेत, सगळे छोटे छोटे रिसॉर्ट आहेत तिथे सगळ्या. आणि इकडच्या लोकांचं पालन म्हणजे हेच ते आहे, आणि मित्रांनो, ज्यांची घरं आहेत ना त्यांच्या असं छोटे मोठे घरं नाही आहेत, जो मोठ्या मोठ्या माड्या आहेत. आणि प्रत्येकाच्या घरामध्ये थार, फॉर्च्युनर याच उभ्या आहेत. म्हणजे सगळ्यांच्या जागा विकून आलेला पैसा आहे सगळ्यांकडे. सो चला जाऊया, याला पहिलं तर ओव्हरटेक करूया आणि मग निघूया ते. चल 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 चल. Okay bro, thanks for overtaking. सरळ रोड होता त्यामुळे टाकली मी गाडी. त्या मागं कधीच चालायचं, तो फोनवर लागलाय बुक बोलायला. हे बघा, हे असे असे ना छोटे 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 रस्ते गाव आहेत ना, त्याच्यात ना मॅप बघून एक जरी टर्न चुकला ना माझा, मला खूप भाग पडला. आणि मित्रांनो, मी काचा आहे ना, अशा कधी पण अशा गावांमध्ये किंवा असं आत जंगला साईडमध्ये याल ना तर आहे ना काचा आहे ना गाड्यांच्या बंद करत जा कधी पण, कारण काही विंचू काट्याचा आहे ना काही आतमध्ये येतं, विंचू, माश्या बिशा काही घाण धूळ उडते असं जंगलाच्या ठिकाणी. त्यामुळे आपल्या सेफ्टीसाठी, गाडीच्या सेफ्टीसाठी, गाडीमध्ये नंतर कस्टमर बसतात, त्यामुळे काचा बंद ठेवायची आणि ए सी चालू करून ठेवायची. त्यामुळे मी हे चालू केलं आहे. आता जेव्हा मेन रोडला लागेन तेव्हाच मी चालू करेन, कारण मगाशी थोडंसं ओपन केलं तर एक विंचू आतमध्ये घुसलाच, म्हणजे असं माशी टाईप होतं ते मित्रांनो, घुसलाच. सो चला जाऊया बाहेर मेन रोडला पडूया. तर बघा थोडासा थोडासा कच्चा आहे आणि तिथे पुढे बघा ते टेम्पो जाते, तिथनं तिथनं रस्ता चांगला आहे. आणि हे बघा काय काय आहे तिथे, on booking your sense of nature, Jaiburg valley. खतरनाक रस्ता आहे मित्रांनो, खड्डे तर बघा, हे बघा विहीर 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 विहीर. आता लागलाय चांगला रस्ता जरा, चला बाहेर पकडूया हळूहळू हळूहळू हळूहळू. चला पडतो बाहेर, पाच किलोमीटर साडेपाच किलोमीटर राहिलंय, पडतो पटापट पटापट. आता इथनं कव्हर करतो रस्ता. चला लागलोय आपण आता मुरबाड कर्जत रोडला, आणि हा रोड आता चांगला आहे, काय प्रॉब्लेम नाही. कल्याण मुरबाड पासून जो हा रोड आलेला आहे ना हा पूर्ण सिमेंटचा आहे. मध्ये एक दोन स्पॉट मी आलो कल्याण साईडनं मागणं आलो मी, इकडनं नाही आलो कारण इकडनं थोडा वेळ जास्त दाखवत होता, त्यामुळे मोर-, मा-, येताना मी मागून आलो आणि आता जाताना ह्या साईडला चाललोय. एक ट्रिप पण बदलापूरची पडली होती, पण चाळीस मिनिटावर होती मित्रांनो, आणि काय मतलबच नव्हते त्या ट्रिपचा, कारण नेटवर्कच येत नव्हतं, जंगल साईड होतं पूर्ण तिथे. आणि आता पंचवीस मिनिटात आपण कर्जतला पोहोचू. कर्जतवरनं मुंबई साईडची ट्रिप जर भेटली ना, पनवेल नवी मुंबई या साईडची ट्रिप भेटली तर अजून पण जिथली पण ट्रिप भेटेल मित्रांनो घेऊन निघणार आहे मी इकडनं आता. सो बघूया कुठली ट्रिप पडते. चला मित्रांनो, जादू बघायची तुम्हाला? जादू गाईज, हे बघा जादू. पाऊस पड ऊन पडलाय आणि त्याच्यात पाऊस पडतोय मित्रांनो. ऊन पडलाय आणि त्यात पाऊस. काय बेकार ट्राय. हे बघा, मी इकडे आलेलो. ह्या हा नाही, हा नाही, हा नाही, वेगळा, हा नाही, तसाच होता, पण ह्याच रोडला होता तो रिसॉर्ट. जेव्हा मी पहिलं भाडं घेऊन आलो होतो, I think आलं ते, अं, काय माहिती नाही आता. सो चला, अं, पण मित्रांनो बघा ना, क्लायमेट बघा काय आहे. पाऊस वरतून ऊन पडलंय आणि पाऊस पडतोय मित्रांनो. असलं क्लायमेट खराब झालंय. मी आता ए सी बंद केली, म्हटलं थोडी विंडो ओपन करू, मेन रोडला लागलोय. सो तर बघा हे असे आले तिथे. काय करणार सांगा. चला जाऊया पटकन कर्जतला. वीस मिनिटं राहिलेत अजून कर्जत स्टेशनला पोहोचायला मित्रांनो. सो चला. सो मित्रांनो, फायनली पोहोचलोय आपण क- कर्जतला आणि कर्जत सिटीमध्ये पोहोचलोय. बघा काय मस्त तलाव आहे आणि त्या बाजूला माणसांना बसायला, चिल आउट करायला मस्त. काय काय पडली कल्याण वेस्ट. चला मुंडे, कल्याण वेस्ट पडली तर आहे, भेटली पाहिजे फक्त. चला बघूया कुठली ट्रिप आहे.